प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. पुरोगामी महाराष्ट्र आता फक्त नावापुरता पुरोगामी राहिला की काय? फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आता फक्त म्हणण्यापुरता राहिला की काय, अशी साधार शंका, भीती मनात वाटू लागलेली आहे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा आता नफरतखोरांचा महाराष्ट्र झाला की काय, अशी भीती मनात येऊ लागलेली आहे. याला कारण पुण्यात वैष्णवी हगवणे या दुर्दैवी मुलीचा हुंडाबळीने घेतलेला निर्घृण बळी. हे वैष्णवी प्रकरण अजून ताजे असताना आणखीन एक क्रूर घटना ह्याच पुणे जिल्ह्यामध्ये घडली. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव खंडाळा येथे एका जंगलात एका 25 ते 30 वयोगटातील महिलेचा मृतदेह तिच्या दोन निष्पाप लेकरांसह, 4 वर्षाचं एक मूल आहे आणि एक 1.5 वर्षाचं मूल, या तिघांचे मृतदेह त्या जंगल भागात सापडले. जळालेल्या अवस्थेमध्ये ते तिन्ही मृतदेह होते. अर्थात ती महिला कोण, तिचे ते दोन लेकरं कोण, ते कोणत्या भागातली, कोणत्या जिल्ह्यातील, तिला कोणी मारून टाकलं, का मारलं, का जाळून टाकलं, पुरावे नष्ट करण्यासाठी, काही काही म्हणून काही कशाबद्दल पता नाही. परंतु त्या महिलेच्या, त्या बाईच्या हातावरती जय भीम नाव गोंदलेलं आहे, जय भीम, आणि दुसऱ्या हातावरती राजरत्न हे नाव गोंदलेलं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे कोणी आपला हा व्हिडिओ बघत असतील त्यांना मी विनंती करेल, आवाहन करेल की अशी कोणाच्या नजरेमध्ये, निदर्शनाला जर कोणी महिला असेल जय भीम नाव गोंदलेली आणि राजरत्न नाव गोंदलेली, तर त्यांनी पुणे पोलीस स्टेशनला त्या पद्धतीनं ओळख सांगावी. मित्रांनो, ही जी कोणी महिला आहे, अभागी महिला, तिची हत्या करण्यात आली का? कारण तिच्यावरती पेट्रोल टाकून तिला जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही हत्या आहे की आणखीन काही आहे? ते दोन मुलं कुणाची? ते दोन मुलं ते दुर्दैवी महिलाचे आहेत का?
आणि जर ती हत्या करण्यात आली असेल तर ती का करण्यात आली आणि ज्यांनी कोणी केली त्यांना कायद्यान्वये कठोर शिक्षा करण्यात यावी. कारण या घटना या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहे, आमच्या महाराष्ट्राला लाजीरवाण्या घटना आहे. या आमच्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडता कामा नये, समाजमन कोणत्याही प्रकारे गढूळ होता कामा नये, एवढं या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.